नुकत्याच पार पडलेल्या पनवेल महापालिका निवडणुकांमध्ये भाजपनं E V M घोटाळा केल्याचा आरोप होतोय. निवडणूक पार पडल्यानंतर उमेदवारांच्या अनुपस्थितीत पेट्या सील करण्यात आल्याच्या कारणावरून निवडणूक अधिकारी आणि उमेदवारांमध्ये चकमक उडाली. या प्रकारामुळे पुढील काळात निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी जोरदार वाद होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. पनवेल महापालिका मतदानासाठी सर्वत्र धावपळ तर काही ठिकाणी बाचाबाची झाल्याचा अनुभव आला. अशातच मतदानाच्या शेवटी प्रभाग क्रमांक सहा मधील डीएव्ही स्कूल येथील निवडणूक केंद्रात निवडणूक अधिकाऱ्यांनी चक्क उमेदवारांच्या अनुपस्थितीतच मतदान पेट्या सील केल्याचा आरोप करण्यात येतोय. साडेपाच वाजता मतदान संपल्यानंतर तेथील उमेदवारांनी निवडणूक केंद्रात जाण्याचा प्रयत्न केला असता त्यांना जवळपास दीड ते दोन तास ताटकळत ठेवण्यात आलं आणि उमेदवारांना न विचारताच मतदान पेट्या सील करण्यात आल्या आणि भाजप वगळता सर्वपक्षीय उमेदवारांमध्ये वादावादीही झाली. निवडणूक अधिकाऱ्यांच्या वागणुकीचा निषेध करत आतापर्यंतच्या अनेक निवडणुकीप्रमाणेच पनवेलमध्येही भाजपनं E V M मध्ये फेरफार केल्याचा आरोप यावेळी सर्वपक्ष उमेदवारांनी केलाय. यावेळी शेकापचे अशोक गिरमकर, उषा अडसुळे, अपक्ष उमेदवार प्रीती ठोकळे, प्रकाश गायकवाड, मनसेचे गणेश बनकर, शिवसेनेचे सोनाली नंदू वारुंगसे, अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट जे पी खारगे आदी उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये आज कुठेतरी गोंधळ शेवटच्या शेवटात पाहायला मिळाला आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आमची टीम पोहोचली असता उमेदवारांना खरं तर आतमध्ये सोडण्यात न आल्याचं उमेदवारांनी बतावणी केलेली. आपण उमेदवारांशी थेट चर्चा करूया. गिरमकरजी, एकूणच नेमकं काय झालं? पोलिसांना सांगण्यात आलं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून की आतमध्ये उमेदवारांना सोडू नये, नेमकं काय होतं?
साडेपाच वाजता ज्या वाजता निवडणुकीचा टाईम संपला आणि आम्ही जे उमेदवार आहोत, आम्ही उमेदवार सर्वजण गेटवरती आलो आतमध्ये जाण्यासाठी की साडेपाचपर्यंत टाईम असल्या कारणाने साडेपाचला पेट्या बंद होत्यात. आणि आम्ही विनंती केली पोलिसांना की साडेपाच वाजलेले आहे, तुम्ही आता उमेदवारांना कोणाला मतदानासाठी आले होते पाच मिनिटं दोन मिनिटांनी तरी त्यांना सोडलं नाही. आम्ही म्हटलं ओके, टायमिंग साडेपाच झालेला आहे.
एकूणच पोलिसांनी स्वतः आरोनशी बोलून नंतर आरोननी त्याला होकार दिलाय, पण आतमध्ये नेमके जे अधिकारी आहेत, निवडणूक अधिकारी, त्यांनी मात्र त्याला नकार दिलेला आहे. काय म्हणणं आहे?
मग नंतर थोड्या वेळाने पोलिसांनी आतमध्ये गेले आणि आतून ऑफिसर आत्माराम काळे म्हणून निवडणूक अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की उमेदवारांना आतमध्ये घेता येत नाही. आम्ही त्यांना विनंती केली की प्रत्येक खारघरमध्ये कोपऱ्याच्या सुधागड हायस्कूलमध्ये, ते म्हणले सुधागड हायस्कूलला म्हटलं ऑलरेडी आलेले आहे, तर ते म्हणतात उमेदवाराची आवश्यकता नाही, उमेदवार नसेल आलं तरी उमेदवार नाही नसेल तरी चालेल. आणि मग त्यांनी आम्हाला आतमध्ये येऊन नाही दिलं. जेव्हा काळेसाहेब आले, काळेसाहेबांनी सिनियर साहेबांना फोन केला, पी पी आर ओला फोन केला, पी आर ओ म्हणले की उमेदवारांना तुम्हाला आतमध्ये घेणं जरुरी आहे, तेव्हा आम्हाला आतमध्ये घेतलं. आणि आमच्या अगोदर सगळ्या पेट्या सील झाल्या, आम्हाला काही माहिती नाही. आणि आम्हाला अधिकारी आतमध्ये गेल्यानंतर अधिकारी आम्हाला आत गेल्यानंतर म्हणतात की तुम्ही आत आलेले आहेत आता, तर आता सह्या करा. आम्हाला माहितीच नाही ना, अधिकारी आत्माराम काळे निवडणूक अधिकारी म्हणतात की तुम्ही सह्या करा. आमच्या समक्ष हे झालेलं आहे सगळं.
म्हणजे एकूणच तुमचा आरोप काय आहे की यामध्ये नेमका गौडबंगाल झाल्याचा आरोप आहे तुमचा?
नक्कीच नक्कीच जाहीरपणे सांगू शकते. का माहिती का, आज इकडे एवढे सगळेजण आहेत, एवढे कार्यकर्ते आहेत, याच्यामध्ये एक तरी बीजेपीचा उमेदवार, बीजेपीचा प्रतिनिधी किंवा बीजेपीचा कोणी कार्यकर्ता दिसलाच असेल तर माझ्या समोर आणावा त्यांनी.
प्रीतीजी, तुमचा आरोप नेमका काय आहे? एकूणच तुम्हाला त्या ठिकाणी गलथान कारभाराला कारभाराला सामोरं जावं लागलेलं आहे, तुमचा आरोप काय?
सर, इथे सांगायचं म्हणजे अगदी दीड वाजल्यापासून, बरोबर आहे, दीड वाजल्यापासून आम्हाला शंभर मीटरच्या बाहेर पाठवलं. एकही आमच्या कार्यकर्त्याला किंवा प्रतिनिधीला किंवा आम्ही उमेदवार एकालाही आत सोडलं नाही. असं असताना सुद्धा ठीक आहे चला बाहेर तर बाहेर, त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा दोनशे मीटर बाहेर पाठवलं. ठीक आहे, बाहेर आम्ही थांबलो, साडेपाच पर्यंत आम्ही बाहेर होतो आणि ते म्हणतात की दोन दोन तासाला उमेदवार येऊन जाऊ शकतो. मग का नाही उमेदवारांना त्यांनी आत घेतलं?
वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळे यांनी सूचकता दाखवून आरोंशी संपर्क साधल्यानंतर तुम्हाला आत घेण्यात आलं, पण आतमध्ये घेतल्यानंतर काय प्रकार झाला?
दुसरी गोष्ट, आतमध्ये घेतल्यानंतर त्यांच्या पूर्णपणे पेट्या सील झाल्या होत्या, सगळ्यांच्या साईन झाल्या होत्या. इथे सांगायचं म्हणजे एकच, इथे आमचे प्रतिनिधी नव्हते साईन करायला. पोलिंग एजंट जे आम्ही सकाळी बसवले होते ते पोलिंग एजंटची साईन घेतली गेली. आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत होते, त्यांनाही आत घेतलं गेलं नाही, उमेदवारांनाही आत घेतलं गेलं नाही आणि पेट्या सील झालेल्या आहेत.
उमेदवारांना पण
आणि असं असताना आम्हाला म्हणतात आलात तुम्ही तर आता सही करा.
सही करा.
मग हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट, याच्यामध्ये एकही बीजेपीचा कार्यकर्ता, उमेदवार किंवा त्यांचा प्रतिनिधी नव्हता. हे का आम्ही सर्व पक्षीयच भांडतोय, इतर पक्षीय भाजप का नाही आहे ह्याच्यामध्ये भांडायला? आमच्या सोबत पाहिजे होता की का तुम्ही प्रत्येक उमेदवाराला बाहेर ठेवलेलं आहे? आम्हाला सुद्धा त्यांनी बोलायला पाहिजे होतं इथे ह्या वेळेस. ही जी वेळ आहे इथे सगळे सगळे
असं आम्हाला सांगा की तुम्ही अच्छे दिन साठी अच्छे दिन साठी लढतात ना, तर मग का नाही आता इथे तुम्ही समोर आलात?
हा
आमच्या समोर का नाही आलात आता?
नाहीतर माझं एक मत होतं, ही निवडणूक तुम्ही घेऊच नका ना, का सगळ्यांना झुलवत ठेवताय?
अच्छे दिन सोडून बुरे दिन आणायचे.
सरळ एक पक्षीय सगळे एकत्र या आणि तुम्ही सरळ हे करा ना. कशाला आम्हाला सगळ्यांना प्रत्येकाला तुम्ही उमेदवारी घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, देता उमेदवारी, परत लास्ट क्षणी आमची उमेदवारी काढून घेता. ठीक आहे, तरी सुद्धा आम्ही आमचा पॅनल उभं करतो, आम्ही लढतो आणि शेवटच्या क्षणी तुम्ही असं करता. अगदी साडेपाच पासून पावणे सात वाजता आम्हाला तुम्ही आत बोलवता. मग हे कुठेतरी चुकतं की नाही, की तुम्ही घाबरता? हे तरी सांगा आम्हाला, काय आहे काय नक्की, हे काय चाललेलं आहे?
एकूणच या ठिकाणी आपण पाहिलं की सर्व पक्षीय उमेदवार भाजप वगळता यांचा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर आक्षेप आहे. खरं तर पोलिसांवर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या सूचकतेमुळे पोलिसांनी थेट आरोंशी संपर्क साधल्यानंतर उमेदवारांना आतमध्ये घेण्यात आलं आणि या सगळ्या गोष्टीचा या सर्व पक्षीय उमेदवारांनी निषेध केलेला आहे. कॅमेरा पर्सन राजेश सह हर्षवर्धन पाटील, खारघर, नवी मुंबई.